ते वर कर.
माझा आहे ना व्यवस्थित?
याच्या हातात दे.
असते असते.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश व्हावा यासाठी गेले 8 ते 10 वर्ष संघर्ष सुरू होता. गेल्या वर्षी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या घरावरती चड्डी मोर्चा काढला, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला, बेदाण्याचं मोफत वाटप केलं आणि बेदाण्याचा प्रश्न ऐरणीवर आणला. त्यामुळंच मुख्यमंत्र्यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं. राजू शेट्टी साहेब आणि आमच्या शिष्टमंडळाबरोबर मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आणि त्यावेळीच मुख्यमंत्र्यांनी शालेय पोषण आहारात समावेश करण्याचा निर्णय घेतो असं आश्वासन दिलं होतं. मात्र त्याचा अध्यादेश अद्याप निघाला नव्हता. 12 फेब्रुवारी रोजी शालेय पोषण आहारात बेदाण्याचा समावेश करावा या संदर्भातला अध्यादेश शासनानं काढला, त्याबद्दल शासनाचाही आम्ही आभार मानतो. राज्यातल्या साधारणतः 1 कोटी विद्यार्थ्यांना आठवड्यातनं 100 ग्राम बेदाणा देण्यात येणार आहे आणि निश्चितच बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न यामुळं मार्गी लागणार आहे. त्यामुळं जिल्ह्यातला द्राक्ष आणि बेदाणा उत्पादक शेतकरी यामुळं आनंदित आहे. मात्र हा बेदाणा शेतकऱ्याकडूनच खरेदी केला पाहिजे, तो व्यापाऱ्याकडून खरेदी करता कामा नये अशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची रास्त भूमिका आहे. कारण व्यापाऱ्याकडून खरेदी केला तर त्याला शेतकऱ्यांचा फायदा होणार नाही. त्यामुळं थेट खरेदी शेतकऱ्याकडून झाली पाहिजे आणि ती विद्यार्थ्यापर्यंत पोहोचली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आहे. आणि ती जर भूमिका शासनानं पार पाडली नाही तर पुन्हा आम्ही रस्त्यावर उतरू, पण शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही.
आभार, धन्यवाद म्हणायचे.
स्वाभिमानी शेतकरी संघटना.
सरकारचे.